ही घटना छत्तीसगडमधील असून भर दिवसा रस्त्यावरून चालणाऱ्या गायीच्या वासराला कार चालकानं उडवलं. तो एवढ्यावरच थांबला नाही तर त्यानं वासराला अक्षरशः सुमारे दोनशे मीटरपर्यंत ओढत नेलं. यानंतर शेवटी आईचं काळीज हे पाहून गाय कारच्या पाठी कळप घेऊन धावत आली आणि कारच्या समोर उभी राहिली. बऱ्याच वेळ आजूबाजूच्या लोकांना काही कळत नव्हतं की हा गायींचा कळप नेमका अशा पद्धतीनं कारच्या भोवती का उभा आहे, कारला पुढे का जाऊ देत नाहीये. मात्र थोड्याच वेळात कारखाली गायीचं वासरू अडकल्याचं दिसलं. यानंतर त्या वासराला बाहेर काढण्यात आलं. सोशल मीडियावर हा व्हिडिओ पॉलिटिकल औरा नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओ शेअर करताना युजरनं लिहिलंय की हा व्हिडिओ रायगड छत्तीसगडचा आहे. गाईचं वासरू गाडीखाली आल्यावर गाडी पुढे जाऊ नये म्हणून गाय धावत येऊन गाडीसमोर उभी राहिली. लोकांनी बछड्याला वाचवलं आणि आता त्याच्यावर उपचार सुरू आहेत. हा व्हिडिओ पाहून नेटकरी कार चालकावर मोठ्या प्रमाणात टीका करत आहेत. भारतीय लोक गाईला आई म्हणून तिची पूजा करतात, त्यामुळे गाईला गोमाता देखील म्हटलं जातं. गाय फक्त तिच्या वासरांनाच नाही तर माणसांनाही आईसारखं जीव लावताना दिसते. पण अनेकदा काही लोक मुद्दाम किंवा नकळत गायींबरोबर असं काही करतात जे पाहून अनेकांना धडकी भरते. आता सोशल मीडियावरील असाच एक व्हिडिओ खूप चर्चेत आलेला आहे, जो पाहून तुम्हीही हळहळ व्यक्त कराल. कारण एका कार चालकानं गायीच्या बछड्याला धडक दिली आणि त्याला सुमारे दोनशे मीटरपर्यंत ओढत नेलं. हा थरकाप उडवणारा व्हिडिओ पाहून तुम्हीच सांगा, चूक कुणाची?